चवीला काही वेगळं हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही ही हेल्दी अशी भाजीची रेसिपी करू शकता. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत हिरव्या मुंगापासून टेस्टी अशी करी, जी तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतात. खाण्यासाठी तितकीच टेस्टी पण लागते. शेवटपर्यंत बघा. तर रेसिपीला सुरुवात करूयात. चार ते पाच तास हिरवी मूग पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. आता ह्यामध्ये टाकलेले लसूण, जिरं आणि अद्रक आणि हे मिक्सरला बिना पाणी वाटता ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे घेतलेला आहे कांदा, टमाटा, खोबरं, अद्रक आणि लसूण. थोडंसं कढईत तेल टाकायचं आहे आणि शालो फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर हे मिक्सरला ग्रा ग्राइंड करायचं आहे आणि त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. हिरवी मूग मिक्सरला व्यवस्थित बिना पाणी टाकता मी ग्राइंड करून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात. ह्यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं आणि थोडंसं तांदळाचं पीठ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकत एक मोठा चमचा तेल आणि व्यवस्थित हाताने आपण हे फेटून घेणार आहोत. ह्याचे असे सुद्धा भजे खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात, चवीलाही वेगळे आणि हेल्दी पण. कढईत तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये सोडत आहे आपले भजे आणि दोन्ही साईडनी मीडियम फ्लेमवर हे क्रिस्पी होण्यापर्यंत आपण फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, हाय फ्लेमवर फ्राय करायचे नाही आहेत, नाहीतर भजेमधून कच्चे राहतील. आता दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत भजे मी फ्राय करून घेतले. हे काढून घेते. अशाच प्रकारे भजे फ्राय करून घेते. सेम कढईमध्ये तेल गरम केलं होतं, त्यात टाकत आहे जिरं. जिरं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. जिरं फ्राय झालं की त्यामध्ये टाकत आहे आपलं वाटण, जे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतलं होतं आणि तेल सुटेपर्यंत हे वाटण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं फ्राय झालं की त्यामध्ये टाकत आहे सुके मसाले. घरात जे पण सुके मसाले तुमच्याकडे अवेलेबल आहेत तुम्ही इथे यूज करू शकतात. मसाले टाकल्यानंतर मसालेसुद्धा आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत.
तुम्ही इथे बघू शकतात मस्तपैकी तेल सुटेपर्यंत मी वाटण फ्राय केलं आहे. त्यामध्ये मी टाकत आहे गरम पाणी. ते इथे मी साधारणतः एक मोठा ग्लास गरम पाणी टाकलेला आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि ही करी उकळून घेऊयात. आमटीला चांगली उकळी आली आहे, त्यात टाकत आहे फ्राय केलेले भजे. तुम्ही इथे ही आमटी थोडी एक्स्ट्राच धरा, कारण जेव्हा ही भाजी थंड होते तेव्हा भजींनी सगळी करी पिलेली असते, तेव्हा ऑलरेडी ती एक्स्ट्राच आपल्याला करी ठेवायची आहे. एक पाच ते सात मिनिटांमध्ये आपली करी छान रेडी होते. तर तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.